नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज अकरा मे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यात बहुतांश भागामध्ये पूर्वमोसमी पाऊस झालेला आहे. आजही राज्यात पूर्वमोसमी पावसाचे ढग जे आहे ते दाटून येत आहे. आजही बऱ्याच भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर कोकण किनारपट्टी आणि किनारपट्टीच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे जोड क्षेत्र बनताना बघायला मिळत आहे, सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे दुपारनंतर सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. याच वातावरणाची, याच कमी दाबाची तीव्रता वाढून हेच वातावरण काहीसं पूर्वेकडे सरकणार आहे. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये देखील पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत, मुख्यत्वे करून दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये रात्रीपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आजही राज्यात वादळी पावसाला पोषक वातावरण, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यात कमाल तापमानाचा पारा अजूनही कायम आहे. बहुतांश भागामध्ये तापमान जे आहे ते कमाल तापमान चाळीस बेचाळीस अंशाच्या पुढेच आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यातील उच्चांकी तापमान अकोला येथे नोंदले गेले, ते त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस नोंदले गेले. मालेगाव, धुळे, सोलापूर आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी कमाल तापमान त्रेचाळीस, काही ठिकाणी बेचाळीस अंशाच्या पुढेच बघायला मिळाले. बऱ्याच ठिकाणी त्रेचाळीस अंशापर्यंत तापमान जाताना बघायला मिळाले. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर हा जो परिसर आहे आपण स्क्रीनवर बघू शकता. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नगरचा एकदम कडेचा जो काही पश्चिम परिसर आहे, जुन्नर, खेड, तसेच पुणे, पुणे शहराचा आसपासचा भाग, खोपोली या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारी आणि दुपारनंतरच जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. गोरेगाव, प्रतापगड, वाई, सातारा आसपासचा परिसर, तसेच खेड, चिपळूण, पटण, कराड, मगजन या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तसेच सांगली, कोडोली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील आता लगेच दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. एकंदरीत आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो पट्टा आहे कोकणालगतचा भाग, कोकणाचा एकदम कडेचा पूर्व परिसर आणि कोकणालगतचा जो काही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा परिसर आहे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वारे बऱ्याच भागामध्ये बघायला मिळतील. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये जसं की पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, मराठवाड्यातील काही जिल्हे, नगर जिल्हा या भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सोलापूर, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीपर्यंत राहील. सर्वाधिक पावसाचा जोर या पट्ट्यामध्ये राहील. नाशिकच्या दक्षिण परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या इतर परिसरामध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. धुळे, साक्री इकडं या परिसरामध्ये देखील वातावरणात बदल राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये नवापूर, अहवाच्या काही काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. इतर देखील तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत मराठवाड्याच्या काही परिसरामध्ये पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी जरी पाऊस असला तरी पण ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिवच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जालनामध्ये आणि परभणीच्या देखील काही परिसरामध्ये ठिकठिकाणी तुरळक ठिकाणी हा अंदाज असणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये आज पावसाची शक्यता तशी बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. अमरावती विभागातील अकोला आणि बुलढाण्याच्या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात काहीसं वातावरण काही काही परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता बुलढाणा, अकोला तसेच वाशिमच्या काही परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.